काहीच मात्र ठेवायचं नाही गाडीला. या जे बा आता समजा ये नाव आहे हे, इथं फुलं वगैरे लावू शकते तुम्ही, पण ते नाही.
नाव वगैरे काढून टाकू.
हां.
मध्ये काहीच नाही.
हां, काहीच नाही.
इथं
म्हणजे काय करतं, मागे एक अनुभव सांगतो तुम्हाला नेमकं. आपल्या इकडं नगरच्या आमचे एक दादांचे 9 आयशर होते. मग त्यांच्यावाले 9 आयशर तर ते काय एका ट्रिपला जर समजा 9,000 आणले, दुसऱ्या ट्रिपला 9,000, दोन ट्रिपचे किती झाले? 18,000. तिसऱ्या ट्रिपला जाताना 10-11 हजाराचं काम काढायचं तेव्हा जायची ते. हा सांगा आता जर समजा तिसऱ्या ट्रिपला 10-11 हजाराचं काम काढत असलो, दोन ट्रिपचे 18,000 आणले आणि 10-11 हजार खर्च झाले, खाली किती उरले? 5-6. मग असं तर ते म्हणले, खंडेवाडीचं अनुष्ठान चालू होतं त्या टायमाला. ते म्हणले आता सगळ्या गाड्या आणणं काय शक्य नाही, पण मग एकच घेऊन येतो मग. मग आता ते एकच गाडी आणली, रात्री 2:30 वाजता आम्ही पूजा केली इथं मंदिरापाशी. तर त्या गाडीच्या पुढं काय होतं ते एक नाही आणखी ते मिशावाला असं निघाला आणखी खाली, हां, आणि आणखी ते गॉगल बिगल दाढी बिडी अशी, हां ते हां. त्यानंतर इकडं डाव्या साईडला किन्नर साईडला शिवाजी महाराजांचा फोटो होता. किन्नर साईडला शिवाजी महाराजांचा फोटो होता. ऐकून घ्या थोडं, शिवाजी महाराजांचा फोटो होता. आणि इकडं त्या मडगाडीवरती असाच स्त्री पुरुषाचा फोटो होता असं. हां, तर त्यांना म्हणलं एवढं काढा. ते म्हणे नेमकं काय होईल? म्हणलं तुम्ही फक्त अनुभव सांगा. त्यांनी एवढं फक्त काढलं तर बाकीच्या गाड्यासुद्धा आणायची गरज पडली नाही. सगळ्या गाड्या बिना पूजाच्या. तर तेवढं ही आपली आई आहे, ही बहीण आहे आपल्यावाली. असे चित्र विचित्र जर लावले ना, आपल्या आई बहिणीची इज्जत घेतल्याचा दोष लागतो आपल्याला. तिच्यापासून यश प्राप्त करायचं आपल्याला, आणि असं विचित्र चित्र जर लावले ना, तुम्हाला कोणत्या खाट्यात घालून देईल. आहे अनुभव असं आहे. म्हणून मात्र हे असे विचित्र विचित्र काही दुसरं काहीच ठेवायचं नाही. नाव आहे असे विचित्र. आता हे काय नाव आहे, गण स्वभाव करतो. काही गोष्टी नाही नाही सांगतो तुम्हाला, असं कोणाचं का असं ना ते या पद्धतीने काय कर, इथं मस्त फुलं बिलं टाका या पद्धतीनं, थोडंसं आतमधून फुलं टाका. आता shivaji maharaj हे आपल्याला पूजनीय, Hindu धर्माचं आपल्याला प्रतीक आहे. हां, आपल्या Hindu धर्माला जर खरोखर जर यश मिळालं असेल म्हणा, काही Hindu धर्म आज जे आहे तर त्यांच्यामुळेच आहे. पण त्याच्यामध्ये काय आहे, घरामध्ये सुद्धा shivaji maharajच्या हातामध्ये तलवार आहे, रागीट स्वभाव आहे, मिशा आहे, एखाद्याच्या म्हणजे पाहिनंच तुझ्याकडं म्हणजे असं आहे, त्याच्यातनं क्रोधी भावना आहे त्यांच्यामध्ये. तो फोटो कुठं पाहिजे? चौकामध्ये पाहिजे, ग्रामपंचायतमध्ये पाहिजे, हां मंत्रालयामध्ये पाहिजे, मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये पाहिजे, घरामध्ये अजिबात नाही. दुकानावरचा एक अनुभव सांगतो तुम्हाला. एकदम होलसेल दुकान होतं त्या. आता तिथं ते म्हणले आपल्या दुकानातून होलसेल माल जातो, पण 2 महिने झाले म्हणे, 2-3 महिने झाले अजिबात चालणार. आम्हाला फक्त नेलं तिथं, नेलं तर फक्त काउंटरवरती shivaji महाराजांचा पुतळा ठेवला होता.
हां, आम्ही बाहेरच होतो, मध्ये गेलो नाही आम्ही. फक्त त्यांना सांगितलं, आता 15 ऑगस्ट आली, ह्या जो पुतळा आहे हा झाकून 15 ऑगस्टाला पंचायतीमध्ये दान म्हणून देऊन टाका. त्यांनी त्याच वेळेला झाकला आणि पाठीमागे नेऊन ठेवला. त्याच वेळेला दुकान चालू झालं. हे आपल्या डोळ्यासमोरचे अनुभव आहे. आम्ही जे मार्गदर्शन देतो ते अनुभवातून देतो. असं काय कोणाचं ऐकलं आणि मग सांगितलं, अशातलं काय होय. तुम्ही जे करतायत ना ते फक्त दुसऱ्याने केलं म्हणून आपण करत राहतो, पण त्याचा अर्थ आपण समजून घेत नाही, त्याच्यामुळे आपल्याला अनुभव येत नाही. म्हणून मात्र गाडीला भलं मात्र करकुटासुद्धा नाही बांधायचा, गाडी स्त्री. म्हणून मात्र तिला काय करायचं, आपले जे मावल्या बिवल्या त्या लक्ष्मीला त्या छोट्या बांगड्या असतात का हिरव्या, हिरव्या तीन बांगड्या मशीनच्या खाली मात्र अशा मशीनपाशी बांधा तीन बांगड्या, गाडी बिघडणार नाही. इतकं चमत्कारिक अनुभव आहे. पण आपण करतो काय, मग बिघड बागड झाली, अपेक्षा लागलं का मग म्हणते नेमकं झालं काय हिला, काय होणार नेमकं. आपण हे सांभाळ, तुझं आहे तुझं पशी परी तो जागाचं कदाचित आपलं आपल्या जवळ आहे. म्हणून मात्र अशा पद्धतीनं हे चित्र काढून घ्यायची ही. ती.